घरामध्ये सतत चिडचिडेपणाचं वातावरण तयार होणे, कितीही पैसा कमवला तरी घरात पैसा टिकत नाही, रात्रंदिवस घरामध्ये भांडणं होतात, घरातल्या परिवारातली माणसं एकमेकाकडे रागाने बघत असतात, थोडंसंही प्रेमाने ते एकमेकाला बोलत नाहीत, सतत एकमेकांच्याबद्दल द्वेषाचं वातावरण, प्रेम तर एकमेकाबद्दल असतं परंतु सतत वायफळ बडबड करणे, एकमेकाला टोचून बोलणे, भांडणं करणे आणि सगळ्यात मोठी गोष्ट घरामध्ये तणावाचं वातावरण तयार होणे. सासू सुनाचे भांडणं तर होत राहतात, बापलेकाची भांडणं होत राहतात, मायलेकराची भांडणं होत राहतात, मायलेकीचे सुद्धा भांडणं होत राहतात. हे सगळं होत असताना आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात मित्रांनो? त्याचं कारण आहे आपल्या घरामध्ये पितृदोष आहे आणि हा पितृदोष असल्यामुळे आपण घरामध्ये सुखी राहत नाही. जर आपल्याला घरात सुखी राहायचं असेल तर आपल्याला पितृदोष घालवावा लागेल आणि तो पितृदोष घालवण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पितृपक्षात पंधरवाड्यामध्ये पितरांचं श्राद्ध करत असतात, तरच तो पितृदोष निघून जातो. परंतु पितृ पंधरवाडा गेला, पितृदोषाचा जो पितृपक्षाचा जो काळ होता तो निघून गेला, परंतु आता जर आपल्याला पितृदोषातून मुक्त व्हायचं असेल आणि नवीन सुंदर असं आयुष्य जगायचं असेल, या नवीन वर्षामध्ये जर आपल्याला सुखशांती समाधान पाहिजे असेल तर उद्या येणारी दर्शवेळा अमावस्या आहे. उद्या जी दर्शवेळा अमावस्या येणार आहे 11 तारखेची, या दर्शवेळा अमावस्याला आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातला पितृदोष कायमचा नष्ट होईल आणि उपायाला काही खर्च लागणार नाही, एकही रुपया त्याला खर्च येणार नाही. थोडाफार खर्च आला तर तुम्ही भरू शकता, जास्त काही खर्च येणार नाही. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातला पितृदोष कायमचा नष्ट होईल आणि तुम्ही सुखी आणि समाधानी आनंदी जीवन जगू शकता. तर तो पितृदोष घालवायसाठी आपल्याला काय उपाय मी सगळ्याला सांगणार आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि खूपच महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या घरामधला पितृदोष घालवण्यासाठी आपल्याला एक उपाय सांगणार आहे. उद्या दर्शवेळा अमावस्या येणार आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शेतकऱ्यांची अमावस्या म्हणून दर्शवेळा अमावस्याला ओळखलं जातं. आपल्या नवीन वर्षामधली ही पहिली अमावस्या. या पहिल्या अमावस्याच्या निमित्ताने जे पितृश्राद्ध जे असतं सर्व पितृ अमावस्याला घालत असतात, तेच सर्व पितृ अमावस्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व उद्याच्या येणाऱ्या दर्शवेळा अमावस्याला आहे. तर या दर्शवेळा अमावस्याला आपल्याला काय करायचं आहे, पितृदोषातून मुक्त जर व्हायचं असेल तर एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर केला तर आपण पितृदोषातून मुक्त होऊ आणि पितृदोषातून मुक्त झाल्यावर आपल्या घरातल्या सगळ्या प्रश्नाला वाचा फुटेल, सगळे प्रश्न सुटून जातील. तुमच्यामध्ये जेवढे जेवढे तुमचे प्रश्न आहेत, तुमच्या घरात जेवढं दुःख आहे, जेवढे संकट आहेत, या सगळ्या संकटापासून तुम्हाला मुक्तता मिळेल.
उपाय काय आहे तो तुम्हाला सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असतील, चॅनल आवडत असेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या महत्त्वाच्या माहितीसाठीच हे चॅनल आपण बनवलेलं आहे. तर मित्रांनो, तो उपाय सांगतो, जास्त वेळ घेत नाही आहे. तर उपाय सोपा आहे. आपल्या घरातल्या 5 धान्याचं पीठ आपल्याला गोळा करायचं. एक 8 वाजता पीठ, मराठी भाषेमध्ये 8 वाजता पीठ घ्यायचं. पाच धान्याचं पीठ आपल्याला एकत्र गोळा करायचं आणि त्या 5 धान्याचं पीठ करून त्याचा उंडा करायचा आणि त्याचा उंडा करून आपल्याला त्याचे 5 दिवे बनवायचे. किती? पाच धान्याचं एकत्रित मिश्रण करून त्याचे 5 दिवे बनवायचे आणि 5 दिव्यामध्ये एक एक भीमसेन कापुराचा तुकडा ठेवायचा. आणि जर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर राईचं तेल ठेवू शकता, त्याला मोहरीचं तेल असं म्हणतात, ते मोहरीचं तेल तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि 5ही दिव्याला तुम्ही वात लावायची आणि हे 5ही दिवे गावातल्या नदीकाठी, मी तुम्हाला म्हणू शकत नाही गंगेला जा, जर गंगेला गेलात तर अतिउत्तम, गोदावरी नदीच्या काठी म्हणा, इतर ठिकाणी म्हणा अतिउत्तम, तीर्थाच्या ठिकाणी गेले तर अतिउत्तम. जर जाणं झालं नाही तर गावातली जी नदी आहे त्या नदीच्या ठिकाणी आपल्याला जे नदीच्या ज्या काठावरती हे 5 दिवे आपल्याला तिथे ठेवायचेत आणि हे 5 दिवे आपल्याला नदीच्या ठिकाणी लावायचेत. तर उद्या सकाळी 5:30 वाजता, सकाळी 5:30 ते 7:30 वाजेपर्यंत आपल्याला हे दिवे लावायचेत. आणि हे दिवे एका सुईनं नदीच्या काठावरती 5 ठेवायचेत आणि 5ही दिवे आपल्याला त्या ठिकाणी लावायचेत नदीच्या काठावरती. आणि नदीच्या काठावरती ते दिवे लावले की ज्यांच्या नावानं आपल्याला पितरांचं तर्पण करायचं आहे, त्यांना आपल्याला असं जर वाटत असेल की बाबा यांचा आपल्याला पितृदोष असू शकतो किंवा जरी नाव माहीत नसेल तरीसुद्धा आपण त्या ईश्वराला प्रार्थना करायची, हे ईश्वरा, आमच्या घरामध्ये ज्या व्यक्तीचा पितृदोष आहे त्या पितृदोषातून आम्हाला मुक्त कर. आणि या पितृदोषातून मुक्त केलं की आम्ही नक्कीच आम्ही जो नवस करणार आहोत, आता थोडासा काही नवस बोलायचं तर बोलू शकता आणि जरी नवस बोलायचा नसेल तरी काही हरकत नाही, परंतु ईश्वराला प्रार्थना करायची, देवा आम्हाला या पितृदोषातून मुक्त कर. आणि ते 5ही दिवे त्या ठिकाणी नदीच्या काठावरती लावायचे. लक्षात ठेवा, आपल्या गावातली नदी असली पाहिजे, शेजाऱ्याच्या गावची नको. आणि जर तुमच्या गावाला नदी नसेल तर मग पर्याय म्हणून आपल्याला शेजारच्या गावात जाता येईल, परंतु गावात जर असेल तर अतिउत्तम. तर मग नंतर काय करायचं, आपल्याला ते दिवे लावायचे. दिवे लावले की एक नारळ घ्यायचं आणि त्या नारळावरती कापूर ठेवायचा आणि त्या नारळावरतीच कापूर पेटवायचा आणि ते नारळ पाण्यात सोडून द्यायचं आणि ते नारळ दक्षिण दिशेला वाहत जाईल अशा प्रकारे ते नारळ सोडून द्यायचं. तर हा उपाय आपल्याला सर्वांना करायचा आहे. आणि हा उपाय जर आपण केला, हा उपाय कधी करायचा, सकाळी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये करायचा, कारण अमावस्याचा जो मुहूर्त आहे तो संपत संपत असताना हा आपल्याला उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही करू शकता, पण तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल, कारण मी अचानक तुम्हाला सांगत आहे.
तर हा उपाय आपल्याला सर्वांना करायचा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातला पितृदोष कायमचा नष्ट होईल आणि पितृदोष नष्ट झाल्यावरती तुमच्या घरातले सगळे प्रश्न सुटतील. तुम्ही जर कष्ट करत असाल तर तुमच्या घरामध्ये 100% पैसा टिकेल. तुमच्या घरातली मुलं नोकरी लागतील, तुमच्या घरातल्या मुलांची लग्न होतील, तुम्ही नक्की यशस्वी मार्गाने जीवन जगू शकाल. सुखी आणि आनंदी जीवन तुमचं होईल. फक्त हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.